मदत जाते अंतर्गत मुख्य सेविका भरती तुझ्या प्रमाणे मुख्य

परिस्थिती मैत्रिणीनं आज अक्षरशः लहान बाळांना घेऊन इथे आपल्या सेविका मदत दिस आमरण उपोषणात बसलेलं आहे परंतु सरकारने याची दखल घेतलेली नाहीये सरकारला याचं काही सुद्धा घेणं देणं नाहीये आणि आता ज्या आमच्या प्रमुख पाच मागण्या आहेत त्या मागण्यांमध्ये मदत दिस नाही पदोन्नती झालीच पाहिजे तसेच दोन हजार चोवीस ची भरती ही रद्द न करता त्या उमेदवारांना नियुक्ती दिलीच पाहिजे आणि आमची अंतर्गत मुख्य सेविका भरती ही जुन्या जे आर प्रमाणे जुना जे आर दोन हजार दोनच्या प्रमाणे आमच्या मुख्य भरती झाली पाहिजे इतर कर्मचाऱ्यांप्रमाणेच आम्हाला उन्हाळी सुट्टी देखील मिळाली पाहिजे आमचे लहान मुलं असतात सगळ्या कर्मचाऱ्यांना उन्हाळ्याची सुट्टी असतात आणि अंगणवाडी ताई मात्र शाळेत असते याचा विचार शासनाने करावा त्यामुळे उन्हाळ्याची सुट्टी मिळाली पाहिजे आणि महसूलची जात काट सुद्धा शासनाने रद्द केली पाहिजे असं मी माझ्या पूर्ण संघटनेच्या वतीनं सरकारला विनंती